हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण चटपटीत अशी पाच मिनिटांमध्ये वांग्याची भाजी कशा पद्धतीने करायची, अगदी ग्रेव्ही चटपटीत सगळ्यांना आवडणारी अशी गावठी वांग्याची भाजी बघणार आहोत. तर चला तर मग आता कशा पद्धतीने पाच मिनिटात भाजी तयार करायची. अगदी तुम्हाला घाई असेल, घाईच्या कामाला वेळ नसेल आणि तुम्हाला वांग्याची भाजी बनवायची असेल तर अशी झटपट भाजी आपण चटपटीत बनवणार आहोत. तर चला मग आपण कशा पद्धतीने करायची हे ते बघणार आहोत. तर इथे मी गावठी वांगी घेतलेली आहेत आणि काट्याची, तर तिचे आपण पाठीमागचे जे दांडे आहेत ते अर्धे कट करून घेणार आणि चार भाग करून घेणार आहोत वांग्याचे. तर भाजी करायची असेल तर तुम्ही गावठी काट्याची वांगीच घ्यायची आहेत, ती अतिशय रुचकर आणि चविष्ट अशी होतात. तर हे बघा, इथे मी चार भाग करून घेते आहे. तर खूप छान अशी सगळ्यांना आवडणारी, लहान मुलं देखील अगदी आवडीने खातील आणि अख्खा टिफिन फिनिश करून येतील अशा पद्धतीने भाजी केली तर. तर इथे मी वांग्याचे चार भाग कट करून घेतलेले आहेत, हे बघा अशा पद्धतीने. तर आता ती आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर वांगी धुतल्यानंतर आता आपण त्याची मसाला काढणार आहोत. तर कशा पद्धतीने मसाला काढलेला आहे बघा, मी इथे खोबरं घेतलेलं आहे काप करून, कोथिंबीर घेतलेली आहे हिरवी, त्यानंतर कांदा कट करून घेतलेला आहे, दोन ते तीन असे मीडियम साईजचे घेतलेले आहेत, तर मोठे असेल तर दोन घेऊ शकता. लसूण आणि आलं घेतलेलं आहे. तर आता हे आपण व्यवस्थित तव्यावर भाजून घ्यायचं आहे. अगदी लो फ्लेमवर भाजायचे, अगदी हाय फ्लेमवर तुम्ही भाजाल तर कांदा एकदम काळा होईल आणि भाजी थोडी जळकट लागते. त्यामुळे आपल्याला लो फ्लेमवर व्यवस्थित असे भाजून घ्यायचे कांदा, खोबरं, आलं, लसूण. तर इथे मी तेल टाकलेलं आहे तव्यावर आणि आता आपण सर्वात प्रथम खोबरं भाजून घेणार आहोत. तर भाजताना पण अगदी घाई न करता भाजायचं आहे, कारण काही वेळेला काय होतं की आपण हाय फ्लेमवर मसाला भाजून घेतो आणि मग नंतर भाजी जळकट होते. त्यामुळे असं हाय फ्लेमवर न भाजता लो फ्लेमवर आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. त्यामध्ये थोडं खोबरं भाजत आल्यानंतर आलं लसूण आपण ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. तर खूप छान अशी चविष्ट रुचकर भाजी होते. तर यामध्ये तुम्हाला खुरसणी वगैरे ॲड करायची असेल तरी करू शकता, धना करायचा असेल तर मी धना पावडरचा यूज करते, त्यामुळे मी इथे धने घेतलेले नाही. ऑलरेडीच मी कोथिंबीर इथे कट करून वाटणामध्ये घेतलेली आहे, त्यामुळे मी धने धन्याचा वापर इथे केलेला नाही. तुम्ही हवं तर धने खुरसणी घालू शकता यामध्ये, त्याने पण भाजी छान होते. पण आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे. तर इथे मी आता कांदा खोबरं सगळं भाजून घेणार आहे. तर आपल्याला कांदासुद्धा असा ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
तर तुम्ही बघू शकता कांद्याला पण लालसर असा कलर आलेला आहे आणि असा अधूनमधून सगळीकडनं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे एका ठिकाणीच असाच काळ काळसर किंवा जळत नाही, असं व्यवस्थित सगळीकडनं एकसारखा कलर येतो. तर तुम्ही बघू शकता मी उलातणीच्या साहाय्याने व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे कांदा. तर कांदा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून परतून घेणार आहोत त्यामध्येच, म्हणजे ते पण अशी का कोथिंबीर अशी भाजून घेतली ना तर भाजीला वेगळीच चव लागते आणि खूप छान रुचकर भाजी होते. तर ते हे बघा मी व्यवस्थित उलातणीच्या साहाय्याने असं कांदा व्यवस्थित बारीक कट करून असा भाजून घेतलेला आहे तव्यामध्ये तेल टाकून. तर आता व्यवस्थित सगळं मी मसाले भाजून घेतले, ते मिक्सरला ग्राइंड करून घेतले. तर आता आपण झटपट भाजी कशी बनवणार आहे, तर मी इथे प्रेशर कुकर ठेवलेला आहे आणि कुकर तापल्यानंतर त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तेल टाकणार आहे. तर छोटे चमचे आहेत त्यामुळे तीन चमचे टाकलेत, तुमचे मोठे चमचे असेल तर तुम्ही दोन चमचे टाकू शकताय भाजीला. तर तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण जिरी मोहरी टाकायची आहे. जिरी मोहरी टाकल्यानंतर आपण थोडंसं मसाले टाकून आपण जो वाटलेला मसाला होता तो परतून घेणार आहोत. तर इथे मी धना पावडर टाकलेला आहे हाफ टीस्पून, गरम मसाला हाफ टीस्पून टाकलेला आहे, बेडगी मिरची हाफ टीस्पून टाकलेली आहे आणि जो गोडा मसाला आहे तो मी एक चमचा फुल टाकलेला आहे आणि हाफ टीस्पून हळद टाकलेली आहे. तर हे सगळे मसाले घालून घेतले मी आणि जे वाटण वाटलेलं आहे ते मी परतून घेतलेलं आहे तेलामध्ये. तर हे बघा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि थोडा मसाला आपण साईडला ठेवायचा आहे, तो वांग्यामध्ये भरायला घ्यायचा आहे. तर आता मी थोडासा मसाला बाजूला ठेवला आहे आणि जो कुकरमध्ये परतलेला होता त्यातलाही मी थोडा अर्धा याच्यामध्ये मिक्स केलेला आहे. आणि त्यामध्ये आता आपण दाण्याचा जाडसर कूट टाकायचा आहे. त्यानंतर मग आपण हवं तर तुम्हाला वरतूनही तुम्ही थोडे मसाले ॲड करू शकता. तर मी कोथिंबीर, मीठ घालून घेतलेलं आहे चवीनुसार आणि थोडीशी परत धणा पावडर, थोडीशी मिरची, गोडा मसाला असं हे मी वर वरून थोडंसं टाकलेलं आहे चवी चव येण्यासाठी, कारण आपण वांग्यामध्ये भरणार आहोत तो मसाला. आणि आता हे मी त्याच्यामध्ये मी भरून घेते वांग्यामध्ये. तर हे बघा, तर व्यवस्थित असा वांग्यामध्ये फुल मसाला भरून घ्यायचा आहे, म्हणजे वांगी शिजल्यानंतर छान अशी तुम्ही हवं तर सुकी बनवू शकता, ग्रेव्ही बनवू शकता किंवा तुम्हाला पाहिजे तेवढा रस्सा तुम्ही करू शकता. तर किती छान वांगी दिसत आहेत बघा, फ्रेश अशी. तर आणतानाच अशी वांगी गावठी आणि काट्याची अशी आणायची आहेत. तर आता आपण वांग्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे. उरलेला मसाला पुन्हा तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे कुकरमध्ये.
तर आता कुकरमध्ये बघा मी जो अर्धा मसाला काढून घेतलेला होता भरायला आणि जो अर्धा परत परतायला ठेवलेला त्यामध्ये जो उरलेला मसाला आहे तो पण ॲड करायचा आणि जी वांगी आपण भरून घेतलेली तीसुद्धा आपण त्याच्यामध्ये छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहेत. तर हे बघा व्यवस्थित एक दोन मिनटं वाफेवर फक्त त्या तेलामध्ये मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची वांगी, म्हणजे त्याला व्यवस्थित सगळीकडनं मसाला लागला जातो. आणि आता आपण जो मसाला उरलेला होता तो पण त्याच्यात ॲड करणार. मसाला परतून झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे. तर तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर इथे मी ग्रेव्ही बनवणार आहे त्यामुळे मी थोडंसं पाणी ॲड करत आहे. एक ते दीड ग्लास मी इथे पाणी टाकणार आहे. तुम्ही हवं तर थोडं पाणी टाकून सुकीही बनवू शकता किंवा तुम्हाला पाहिजे तेवढा रस्साही तुम्ही करू शकता, जेवढा मसाला असेल तसं कमी जास्त करू शकता. तर आता इथे मी थोडंसं एक ते दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित असं आता ते मिक्स करून घेणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर जे मसाला वाटलेलं जे भांड्यामध्ये हे होतं तर त्याच्यातच थोडं पाणी टाकून आपण टाकलेलं आहे मिक्स करून. तर आता मी झाकण लावणार आहे, खडा मीठ टाकणार आहे थोडंसं चवीनुसार आणि झाकण लावून अगदी दोनच शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आपल्याला जास्त पण शिट्ट्या घ्यायच्या नाही आणि कमी पण घ्यायची नाही आहे. तर दोन शिट्ट्यांमध्ये अगदी परफेक्ट अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये वांग्याची भाजी तयार होते. तर आता इथे मी खडा मिठाचा वापर केलेला आहे. थोडंसं मीठ आपण वांग्यामध्ये मसाल्यामध्ये टाकलं होतं, आता थोडंसं मी इथे टाकलेलं आहे अंदाजे चवीनुसार. तर आता इथे मी थोडंसं दीड ग्लास पाणी टाकलं आहे फक्त आणि आता मी इथे दोनच शिट्ट्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकताय कुकर थंड झाल्यावर आपल्याला उघडायचं आहे. तर इथे कुकर थंड झाला आहे आणि मी आता बघतीये तर भाजी खूप छान झालेली आहे. तर हे बघा, तर जशी पाहिजे तशी मी ग्रेव्ही केलेली आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, म्हणजे तुम्ही चपाती भाकरीसोबत खाऊ शकाल. तर इथे मी लोणचं, पापड, चपाती आणि वांग्याची भाजी. तर माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.